नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याची पहिली फवारणी मारत आहे, जेणेकरून आपण कांद्याची जे फवारणी कोणती मारत आहे आणि कशासाठी कोणतं औषध काम करतं त्याच्याविषयी आपण ही माहिती देणार आहोत. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपला हा कांद्याचा प्लॉट आहे, याला 45 दिवस हे आता कंप्लीट झालेले आहे आणि आता याला पहिले म्हणजे फवारणीची काही गरज नव्हती, परंतु आता काय होतं, एका कांद्याचे शेंडे हे करपायला लागलेले आहे आणि त्याच्यामुळं आपण ही पहिली फवारणी आपण आता घेत आहे. तर पहिले काही गरज नव्हतं, पण आता वातावरणामध्ये थोडं बदल झाल्याच्यामुळे याला थोडासा पिवळसापणा आलेला आहे आणि कांदे करपत आहे. त्याच्यासाठी आपण एक पहिले तर आपण कराटे घ्यायला पाहिजे होतं, पण म्हणजे आपण कराटे आपल्यापाशी आम्ही क्लोरो घेतलं होतं, आमच्यापाशी ऑलरेडी पडेल होतं, त्याच्यामुळे आम्ही क्लोरो हे 50% आणि सायपर याच्यामध्ये 5% आहे, तर हे आपण घेतलेलं आहे. याची किंमत खूप कमी आहे, 350ला आम्हाला एक कॅशमध्ये पडलेलं आहे. आणि आम्ही एक कांद्याचं पोषकसाठी आम्ही एक टॉनिक घेतलेला आहे. याच्यामध्ये अमिनो ॲसिड बरेचसे 2-3 प्रकारचे ॲसिड आहे, जेणेकरून हे कांदा पोसण्यासाठी आणि कांदा चमकदार होण्यासाठी याची मदत होते आणि हे तुम्ही वापरू शकता. याची किंमत आहे 260 रुपये, जेणेकरून नाही 360 रुपये, जेणेकरून हे कांद्याला मजबूत बनवतं आणि थोडं रोगप्रतिकार क्षमता या कांद्यामध्ये वाढवण्याची ताकद ठेवतं. आणि त्यानंतर आपले जे कांदे हे करपत आहे त्याच्यासाठी आपण बुरशीनाशक रेडीमिल गोल्ड हे आपण हे घेतलेलं आहे, जेणेकरून जे कांद्याचे शेंडे हे करपत आहे तसे स्टॉप होतात, जेणेकरून अशा प्रकारे आम्ही ते 750 कास काहीतरी 65 रुपयाला एक पुडी आम्हाला पाकेटमध्ये तर हे पडलेलं आहे, जेणेकरून तुम्ही अशाच प्रकारे फवारणीचं औषध घेऊ शकता आणि कमी खर्चामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्पन्न काढू शकता. अशाच व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.